हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आणि तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आता मस्त रेडी वगैरे झालो आणि आता आम्ही चाललो आहे रेवाच्या स्कूलमध्ये आणि रेवाचा आज आहे ओपन डे आणि मुलांचं एक्झिबिशन वगैरे.
ओपन डे. आणि तुम्हाला ते आपली खूप मस्त असतात आणि
तर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्कीच सांगेल. आणि चला, आता आम्ही नाश्ता वगैरे झालो, रेडी झालो, आता आम्ही निघतो आहे आमच्या स्कूलमध्ये. तोपर्यंत बघूया, भेटूया, बाय.
व्हिडिओ करू व्हिडिओ.
थांब.
For the long duration. Then it is packed into the
.
ए, इकडे बघ. राजस्थानी. अरे, ही राहिली ना.
Happy birthday, happy anniversary, happy anniversary, happy anniversary. ये.
Happy birthday to you. Happy birthday to you.
पप्पा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to
थांबा थांबा. Anniversary, happy anniversary.
I wish you the very best, my dearest darling one.
Bye पप्पा, बाय अण्णा, बाय बाय बाय.
जेवायला. चला तर मग या आता सगळ्यांनी जेवायला. आणि आता बर्थडे सेलिब्रेशन झालं, आता जेवायचे आणि ते गावाला सुद्धा गेले. आता आम्ही दोघीच आहे.
आणि दोघीच.
आता आम्ही जेवतो आणि का गेले एवढ्या घाईघाईमध्ये हे तुम्हाला मी नक्की सांगेन वेळ आले की. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, सगळं करा.
चला, आणि एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत भेटूया.
Bye bye friends.
Next व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला भेटणार आम्ही. बाय. तिथं वेगळं आहे आणि तिथं वेगळं काढून टाकू. देतात. हा, काढून देते. हे माझा. ए दृष्टी, तुझे नाही पता ते.